नमस्कार दर्शकांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेमुळे राज्यातील अनेक महिलांना मोठा आर्थिक आधार मिळत आहे. मात्र काही पात्र महिलांना अजूनही या योजनेचा हप्ता मिळालेला नाही. खात्यात पैसे जमा न झाल्याने अनेक महिला चिंताग्रस्त आहेत. पण आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. माझी योजना तुम्हाला काही सोप्या उपाययोजना सांगणार आहे, ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या समस्येचं निराकरण करू शकता. अनेकदा अर्ज भरताना काही चुका होतात किंवा आवश्यक कागदपत्रे अपूर्ण राहतात. याच कारणामुळे हप्ता जमा होण्यास अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही खालील उपाय नक्की करून पहा. हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला हेल्पलाईन क्रमांक देण्यात आला आहे, 181. या क्रमांकावर तुम्ही थेट संपर्क साधू शकता. तुमच्या अर्जाची सध्याची स्थिती काय आहे आणि तुम्हाला हप्ता का मिळाला नाही याची सविस्तर माहिती तुम्हाला या क्रमांकावर मिळू शकते. ऑनलाईन तक्रार दाखल करा. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार करण्याची सोय देखील उपलब्ध आहे. माझी योजना तुम्हाला याची सोपी प्रक्रिया सांगणार आहे. सर्वात आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा, ladkibahin.maharashtra.government.in. तिथे तुम्हाला अर्जदार लॉग इनचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर तुम्हाला डॅशबोर्डवर तक्रार हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता ॲड ग्रीव्हन्स या बटनावर क्लिक करा आणि तक्रार अर्ज भरा. तक्रारीचा प्रकार निवडताना कंप्लेंट अगेन्स्ट ऑदर ॲप्लिकेशन हा पर्याय निवडा आणि तक्रार श्रेणीमध्ये ऑदर सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचे नाव, तुमच्या अर्जाचा क्रमांक, तुमचा पत्ता आणि इतर आवश्यक माहिती व्यवस्थित भरा. वर्णन करा. या रकान्यात तुमची समस्या सविस्तरपणे लिहा. उदाहरणार्थ तुम्ही असे लिहू शकता, माझे नाव असे असे असून माझा आधार क्रमांक हा आहे. मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व अटी व शर्ती पूर्ण करत असूनही मला जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. कृपया याची नोंद घ्यावी. जर तुमच्याकडे काही आवश्यक कागदपत्रे असतील तर ती अपलोड करा आणि अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करा. तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. जर तुम्हाला ऑनलाईन प्रक्रिया करण्यात काही अडचण येत असेल तर तुम्ही थेट तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयातील महिला व बालविकास विभागात भेट देऊ शकता. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या समस्येबद्दल अधिकाऱ्यांशी बोलू शकता आणि योग्य मार्गदर्शन मिळवू शकता. एकदा तुम्ही ऑनलाईन तक्रार दाखल केली की तुम्हाला एक तक्रार क्रमांक मिळेल. या क्रमांकाच्या मदतीने तुम्ही वेबसाईटवर तुमच्या तक्रारीची सध्याची स्थिती तपासू शकता. तुम्हाला दिसेल की तुमची तक्रार इन रिव्ह्यू आहे की रिझॉल्व आहे.
तक्रार निवारणासाठी साधारणपणे 15 दिवस ते 1 महिन्याचा कालावधी लागू शकतो. जर तुम्हाला रिझॉल्व असा मेसेज दिसला तर समजा तुमची समस्या सुटली आहे आणि लवकरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ज्या महिलांनी मोबाईल ॲपच्या माध्यमातून अर्ज केला आहे आणि ज्यांच्याकडे अर्जाचा क्रमांक नाही त्यांनी थेट हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा किंवा तहसील कार्यालयात जाऊन माहिती घ्यावी. शेतकरी बांधवांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर लगेच घाबरून जाऊ नका. माझी योजनाने तुम्हाला जे सोपे उपाय सांगितले आहेत ते नक्की करून पहा. योग्य पद्धतीने प्रयत्न केल्यास तुम्हाला या योजनेचा लाभ नक्की मिळेल. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.